माधवीच्या लग्नाला दोनच दिवस झाले होते. हळूहळू सर्व पाहुणे आपापल्या घरी जाण्याची तयारी करत होते. तिच्या सासरी तिची मोठी जाऊ, दीर आणि लहान नणंद नेहा राहत होते. तिची सासू शांताताई खूपच कडक स्वभावाच्या होत्या. त्या घरात त्यांचीच मनमानी चालत असे. सासरे शामराव खूपच शांत स्वभावाचे व्यक्तिमत्व होते. मोठी जाऊ आपल्या सासरी खूपच बंदिस्त राहत होती, कारण ती एका मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेली मुलगी होती. तिच्या लग्नात तिच्या माहेरकडून जास्त हुंडा मिळाला नव्हता. हुंड्यामध्ये तिच्या आईवडिलांनी परिस्थिती नसताना सुद्धा बऱ्यापैकी वस्तू दिल्या होत्या, जसे की पलंग, ड्रेसिंग टेबल, सोफा आणि भांडी. फक्त कपाट ते देऊ शकले नव्हते. त्यामुळे तिच्या नणंदेच्या खोलीतील कपाट तिच्या सासूने तिला दिले होते. घरात दोन कपाटे होती, एक सासूच्या खोलीत आणि दुसरे नणंदेच्या खोलीत. दोन्ही मुलांच्या खोलीमध्ये भिंतीतच कपाटं बनवली होती, पण त्यामध्ये त्या दोघांनी त्यांच्या आवश्यकतेच्या वस्तू ठेवल्या होत्या. नेहाच्या गोष्टी मात्र तिच्या आईने तिच्या कपाटामध्ये ठेवल्या होत्या. पण तिने तिच्या कपड्यांसाठी कपाटाचा खूप हट्ट धरला होता. तेव्हा शांताबाईंनी तिला समजावलं, हे बघ बाळा, जेव्हा तुझ्या लहान भावाचं लग्न होईल तेव्हा त्याला हुंड्यामध्ये मिळालेलं कपाट मी तुला देईन. मग तुम्ही दोघी नणंद भावजे ते कपाट शेअर करा. तिचे दररोजचे कपडे तिच्या कपाटात बसत नव्हते, त्यामुळे आपल्या मोठ्या वहिनीच्या कपाटात तिने ते ठेवले होते, ज्यामुळे मोठी वहिनी वीणाला खूप अडचण होत होती. मनात असताना सुद्धा ती काहीच बोलू शकत नव्हती, कारण तिला तिच्या माहेरच्या लोकांनी कपाट घेऊन दिले नव्हते, ज्यामुळे तिला दररोज टोमणे ऐकावे लागत होते. वीणा या संदर्भात कधी कधी आपल्या नवऱ्याशी बोलायची, आपण एक नवीन कपाट खरेदी करूयात, कारण तसेही इतके पैसे आपण कमावतो की आपण नवीन कपाट नक्कीच घेऊ शकतो. पण तिचा नवरा तिला समजवायचा की आपण काही करू शकत नाही, कारण घरात सर्व काही आई म्हणेल तसेच होते. आईने तुला नेहाचं कपाट दिलं आहे, तर कदाचित नेहाचं वारंवार या खोलीत येण्यामुळे तू चिंतेत आहेस आणि यामुळेच ही गोष्ट करत आहेस. जोपर्यंत आई कपाट घ्यायची परवानगी देणार नाही तोपर्यंत आपण या खोलीत नवीन कपाट घेऊ शकत नाही. त्यामुळे वारंवार या विषयावर चर्चा करून उपयोग नाही. जसे चालले आहे तसे चालू दे. तसेही नेहा अजून किती वर्ष या घरात राहणार आहे? दोन वर्षात तिचं लग्न होईल आणि ती तिच्या घरी निघून जाईल. तेव्हा संपूर्ण कपाट रिकामं होईल, तेव्हा तूच वापरशील ते कपाट. सासूबाईंनी घरातल्या सर्व जुन्या वस्तू तिच्या खोलीत नेऊन ठेवल्या. पण वीणाला लग्नात मिळालेला पलंग आणि ड्रेसिंग टेबल मात्र सासूबाईंच्या रूममध्ये सजवला गेला आणि सोफा हॉलमध्ये.
वीणाच्या खोलीत सासूबाईचा जुना पलंग आणि ड्रेसिंग टेबल ठेवला गेला. वीणाचे नवीन कपाट आणि ड्रेसिंग टेबलचे स्वप्न हे स्वप्नच राहून गेले. दोन वर्षापासून ती सासूबाईंच्या जुन्या पलंगावर झोपत होती. दिवसातून दोन ते तीन वेळा नेहा कपाटातील कपडे घेण्यासाठी खोलीत यायची. जे कपडे वीणा कपाटात लटकून ठेवायची ते कपडे नेहा खालच्या कप्प्यात ठेवून द्यायची. त्यावर वीणा म्हणायची की माझे कपडे प्रेस केलेले आहेत, त्यामुळे तुम्ही माझे कपडे असे खाली ठेवू नका. त्यावर नेहा त्यांना पटकन म्हणायची, वहिनी तुम्ही विसरू नका की हे कपाट माझे आहे. जर हे कपाट मी उचलून माझ्या खोलीत नेऊन ठेवलं तर मग तुम्ही तुमच्या बापाला बोला की तुम्ही मला कपाट दिलं नाही म्हणून. अशा उद्धट गोष्टी ऐकून वीणा जणू रक्ताचा घोट पिऊन गुपचूप शांत बसायची. तिला असं वाटायचं की कपाट रिकामं करून नेहाच्या खोलीत परत पाठवून द्यावं आणि रिकाम्या बास्केटमध्ये व बॅगमध्ये कपडे भरून ठेवावेत. पण सासूबाईंच्या रागामुळे ती गप्प राहायची, कारण त्यांना आपल्या मुलीची चूक कधीच दिसली नाही आणि चुका नसताना सुद्धा त्या वीणालाच गोष्टी ऐकवत असत. जसं तसं करून जीवन जगणं चालू होतं की लहान दिराचे लग्न ठरले आणि माधवी नवरी बनून या घरात आली. पहिल्या दिवशी तिच्या सामानाला कोणी हात लावला नाही, फक्त कपड्यांची देवाणघेवाण झाली. दोन तीन दिवसांनी जेव्हा सर्व पाहुणे निघून गेले तेव्हा माधवी आपल्या नवऱ्याला म्हणाली, तू सर्व साहित्य आपल्या खोलीत सेट करून ठेव, म्हणजे मी माझे सर्व कपडे व्यवस्थित त्यामध्ये ठेवू शकेन. त्यावर सासूबाई म्हणाल्या, अगं सुनबाई, इतकी काय घाई आहे? आधी सर्व विधी पूर्ण होऊ देत, त्यानंतर सर्व साहित्य सेट कर. माधवी या गोष्टीला तयार झाली. पण जेव्हा ती तिच्या माहेरी गेली आणि दुसऱ्या दिवशी परत आली तेव्हा तिने पाहिले की सर्व साहित्य सेट केलं आहे. तिचा पलंग सासूबाईंच्या खोलीत आणि कपाट नेहाच्या खोलीत ठेवला गेला होता. सासूबाईंच्या खोलीतील पलंग माधवीच्या खोलीत ठेवला गेला होता. हे सर्व पाहून माधवी आश्चर्यचकित झाली. माझे हुंडा दिलेले सामान कुठे गेले? तिने तिच्या नवऱ्याला विचारले की माझा पलंग कुठे आहे? तसेच माझे कपाटही दिसत नाही. तेव्हा अगदी रागाने लालबुंद होऊन तिची सासू तिच्या खोलीत आली आणि मोठ्या आवाजाने म्हणाली, हे काय माझं माझं सामान लावून ठेवलं आहेस? सर्व घरात तर आहे, कुठे बाहेर तर गेलं नाही ना? आता तुझ्या नंदेला नवीन कपाटाची हौस होती, त्यामुळे तुझं कपाट तिच्या खोलीत ठेवलं आहे आणि मला नवीन पलंग हवा होता, त्यामुळे तो मी माझ्या खोलीत ठेवला आहे. तसेही तुझ्या खोलीत जो पलंग ठेवला आहे तो जास्त जुना नाही, तो तुझ्या मोठ्या जावेच्या लग्नाच्या वेळेस तिच्या माहेरच्या लोकांनी दिलेला आहे. सर्व साहित्य घरात तर आहे ना? जर तुला माझ्या घरात राहायचं असेल तर तुला माझ्या हिशोबानं राहावं लागेल. इथे ठेवलेलं सामान आता त्याला कोणी हलवणार नाही. सुनबाई, तू हा सुद्धा विचार कर की आमची पण काही स्वप्न आहेत. मी माझ्या दोन दोन मुलांची लग्न केली, त्यामुळे त्यांच्या नवीन वस्तू वापरण्याची मलाही हौस आहे.
सुनबाई, मन मोठं ठेवलं पाहिजे. एक दोन वर्ष मी तुझा पलंग वापरला तर काय बिघडणार आहे? मोठ्या सुनेचा पलंगसुद्धा दोन वर्षापासून मीच वापरत आहे, पण ती मला काहीच बोलली नाही. पण जरा आता दोन वर्षे मी तुझा पलंग वापरल्यानंतर तो तुलाच वापरायचा आहे. तू हे विसरू नकोस की हे घर माझं आहे आणि या घरात तेच होणार जी माझी इच्छा असणार. सर्व काही मी म्हणेन तसेच होणार. तेव्हा माधवी म्हणाली, मग सासूबाई, तुमच्या घरात सुनेची काही स्वप्न नाहीत का? आमच्या आईवडिलांनी आम्हाला हुंड्यामध्ये दिलेल्या वस्तू वापरण्याचा हक्क आम्हालाच मिळाला पाहिजे. तुम्हाला तुमचा हक्क तुमच्या वेळी मिळाला आहे. नेहाला सुद्धा लग्नात माझ्या आईवडिलांनी अनेक वस्तू भेट दिल्या आहेत. ती तसेच तिने माझी बॅग उघडून चार साड्या आधीच घेतलेल्या आहेत. पण तरी मी काही बोलले नाही. मला मान्य आहे की तुमचीसुद्धा काही स्वप्न आहेत, पण सून घरात येताच तिची सर्व स्वप्न संपून गेली पाहिजेत का? दोन्ही सुनांच्या वेळी त्यांचं नवीन आलेलं साहित्य तुम्ही वापरायचं आणि सुनांना मात्र जुन्या वस्तू वापरायला द्यायच्या. मग त्यांची काही स्वप्न नाहीत का? मोठ्या वहिनीचे सर्व साहित्य तुम्ही दोन वर्षे वापरले. आता मी सुद्धा तसेच वागावे आणि माझ्या सर्व वस्तू तुम्ही वापरून जुन्या करणार, त्यानंतर मला त्या मिळणार, तर त्या वस्तूसोबतचा आनंद जोडलेला राहील का? जर उद्या नेहाचे लग्न झाले <clears throat> आणि तुम्ही दिलेल्या वस्तू तिने न वापरता तिच्या सासूने आणि इतर कुटुंबातील लोकांना वापरल्या तर तुम्हाला कसे वाटेल? वहिनीचा पलंग वहिनीच्या खोलीत पोहोचवा. मी कुणाच्याही पलंगावर झोपणार नाही. मला माझ्या वडिलांनी दिलेला पलंग हवा आहे, नाहीतर मी खाली चटई टाकून जमिनीवर झोपेन. त्यावर शांताताई आपल्या मुलाला म्हणाल्या, अरे तू काही बोलणार नाहीस का आपल्या बायकोला? का बायको येताच तुझ्या तोंडाला कुलूप लागलं? तुला हवं तर चटईवर झोप किंवा जावेच्या पलंगावर झोप, त्याने मला काहीच फरक पडत नाही. पण तुला ना नवीन पलंग मिळणार ना नवीन कपाट. आपल्या नवऱ्याच्या कपाटातच तू तुझे कपडे ॲडजस्ट कर आणि चांगले कपडे नेहाच्या खोलीत असलेल्या तुझ्या कपाटात ठेवायचे असले तर ठेव, नाहीतर कुठेही ठेव, कळलं का? इतकं बोलून सासूबाई आपल्या खोलीत निघून गेल्या. मोठ्या जाऊबाईसुद्धा तिथून निघून गेल्या. माधवी रागातच आपल्या खोलीत निघून गेली. माधवीचे सासरे सर्व काही बघत होते आणि त्यांना कळालं की माधवी वीणासारखे सर्व काही ॲडजस्ट करणार नाही आणि तसेही तिने का करावे? इतकं सर्व साहित्य तिच्या माहेरहून घेऊन आली आहे. तिच्या आईवडिलांनी मोठ्या हौसेने तिला या वस्तू दिल्या आहेत, मग ती जुन्या वस्तू का वापरणार? त्यानंतर ते आपल्या खोलीत जाऊन बायकोला म्हणाले, हे बघ शांता, माधवीला मोठ्या सुनेसारखं समजू नकोस. ती ॲडजस्ट करणार नाही. ती तिच्या माहेरहून इतकं सर्व घेऊन आली आहे आणि तू मात्र सर्व हव्या तशा वस्तू ठेवून दिल्यास. इतर सर्व गोष्टी ठीक आहेत, पण तिचा पलंग आणि तिचे कपाट तिच्या खोलीत पाठवून दे.
जर या दोन गोष्टींमुळे घरामध्ये भांडणे झाली तर मी ते सहन करणार नाही आणि त्याला जबाबदार तूच राहणार. मी मोठ्या सुनेच्या वेळीसुद्धा हेच सांगितलं की तिचा पलंग तिच्या खोलीत ठेव. नेहाचे कपाटसुद्धा तिलाच दिलं होतं. शांताताई म्हणाल्या, हो मी दिला होता, पण तू तिची प्रायव्हसी हिसकावून घेतलीस. तुला किती वेळा सांगितलं की तिला नवीन कपाट घेऊन दे, पण तू माझं ऐकलं नाहीस. मोठ्या सुनेने गुपचूप सहन केलं, पण आता छोटी सून ते सहन करणार नाही. अहो, पण आता मी माझ्या मुलीच्या खोलीत ठेवलेलं कपाट कसं काय हलवणार? मी तिला वचन दिलं होतं की लहान सून आल्यानंतर तिचं कपाट मी तुझ्या खोलीत ठेवीन. अगं पण तू एक गोष्ट लहान सुनेला विचारली होतीस का? उद्या दोन्ही मुलांना सांगून लहान सुनेचे सामान तिच्या खोलीत ठेव आणि मोठ्या सुनेचे सामान तिच्या खोलीत ठेवून दे. तसेच आपलं साहित्य आपल्या खोलीत घेऊन ये. जर लहान सून काही म्हणाली तर मी तुझी साथ न देता तिचीच साथ देईन. आता सकाळचा देखावा पाहण्यासारखा होता. माधवीने खोलीतील सर्व साहित्य बाहेर आणून ठेवले होते. ती सुद्धा तिथेच सोफ्यावर बसली होती आणि तिचा नवरा तिच्या बाजूला बसला होता. सासूबाई उठून बाहेर आल्या तेव्हा त्यांनी आपल्या सुनबाईला विचारले, सुनबाई, हे सर्व साहित्य बाहेर का ठेवले आहे? त्यावर ती म्हणाली, आई, हे घर तुमचे आहे आणि मी या घरात राहणार नाही. मी माझ्या नवऱ्याला सांगितलं आहे की मला माझं साहित्य ठेवण्यासाठी माझं घर हवं आहे. हेच तुमचं घर आहे, त्यामुळे तुम्ही इथे तुमचीच मनमानी चालणार. जर हे घर आमचं नाहीच तर आम्ही या घरात का राहू? तुम्ही तुमच्या मोठ्या सुनेसोबत काहीही करा, पण मी हे सर्व सहन करणार नाही. यामुळेच आज मी माझ्या माहेरी जात आहे. जेव्हा माझ्या घराची व्यवस्था होईल तेव्हा मला बोलावून घ्या. मी माझ्या घरी निघून जाईन. शांताताई नवऱ्याकडे पाहत होत्या. कदाचित ते काहीतरी बोलतील असं त्यांना वाटत होतं, पण ते काहीच बोलले नाही. ते आपल्या मुलांकडे पाहू लागले. त्या दोघांनी सुद्धा आपली मान खाली घातली. माधवी आपल्या वस्तूसोबत उभी राहिली आणि नव आपल्या नवऱ्याला म्हणाली, माझ्यासाठी टॅक्सी बोलावून घ्या. मला माहेरी जायचं आहे, कारण मी दररोज चटईवर झोपू शकत नाही. सासरे म्हणाले, काय, तू चटईवर झोपली होतीस? हो बाबा, मी काल रात्री चटईवर झोपले होते. जेव्हा मला माझं साहित्य आणि माझा योग्य तो आदर या घरात मिळेल तेव्हाच मी या घरात राहू शकेन, नाहीतर मी माझ्या माहेरी जात आहे. त्यावर सासूबाई म्हणाल्या, सुनबाई, तुला कुठेही जाण्याची गरज नाही. आज संध्याकाळपर्यंत मला वेळ दे, मी सर्व काही व्यवस्थित करेन, पण तू घर सोडून जाऊ नकोस. कृपया मला माफ कर. सासऱ्यांनी आपल्या दोन्ही मुलांना सर्व साहित्य आतमध्ये नेऊन ठेवण्यास सांगितले. त्या दिवशी घरात खूप गोंधळ झाला. संध्याकाळपर्यंत माधवीचा पलंग आणि तिचे कपाट तिच्या खोलीत ठेवले गेले.
तसेच मोठ्या सुनेचे कपाट रिकामे करून नेहाच्या खोलीत परत ठेवले गेले. तर संध्याकाळी एक नवीन कपाट आणले गेले. तसेच संध्याकाळी एक नवीन कपाट आणून मोठी सून वीणाच्या रूममध्ये ठेवले गेले. वीणाने अगदी आनंदाने माधवीला मिठी मारली. त्या दिवसापासून घरात सर्वजण सर्व निर्णय मिळून मिसळून घेऊ लागले. जर माधवीने त्यावेळेस आवाज उठवला नसता तर सुरुवातीपासून जे काही घडत आले होते तेच पुढे घडणार होते. पण तिच्या एका निर्णयामुळे सर्व काही सुरळीत चालू होते.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका हं. जय श्रीराम.